नमस्कार भावांनो, विठ्ठल नानांच्या दोन खरेदी झाल्या होत्या, दोन आदत वासरांची खरेदी. तर मित्रांनो, दोन्ही आदत वासरू सेमीसाठी पात्र झाले होते. मित्रांनो, आज जे मैदान चालू आहे दुलोबा केसरी दोन हजार पंचवीस, एक आदत एक बैल, मौजे गंगोती येते. तर मित्रांनो, आज विठ्ठल नानांच्या दोन खरेदी होत्या. एक खरेदी जी बदला नावाची होती, गट क्रमांक बारामध्ये पळाली होती. तिथे ड्रायव्हर होते सन्नी ड्रायव्हर. गट क्रमांक बारामध्ये चांगल्या रीतीने बदला नावाचा वासरू पळाला होता आणि गटपास झाला होता. तिथे ड्रायव्हर होते सन्नी ड्रायव्हर आणि सेमीसाठी ही गाडी पात्र झाली होती. आणि दुसरी एक आदत वासराची टॉप खरेदी म्हणजे अ, गट क्रमांक पंचवीसमध्ये पळाली, त्या वासराचं नाव होतं भल्ला. मित्रांनो, भल्ला देखील चांगल्या रीतीने गट पंचवीसमध्ये पळाला होता आणि गट पास होऊन सुट्टा अ, गट पास झाला होता आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. तर मित्रांनो, दोन्ही वासरं सेमीसाठी पात्र झाली होती. तर कोणत्या सेमीमध्ये पळाली? तर अ, बदला नावाचा जो गट क्रमांक बारामध्ये पळाला होता त्याचा सेमी क्रमांक चारमध्ये होता आणि अ, जो भल्ला नावाचा एक आदत वासरू होता तो गट कन पंचवीसमध्ये पळाला होता, त्याचा सेमी क्रमांक पाचमध्ये. म्हणजेच काय, सेमी क्रमांक चारमध्ये बदला नावाचा वासरू, सेमी क्रमांक पाचमध्ये भल्ला नावाचा वासरू. तर काय झालं, सेमी क्रमांक चारमध्ये बदला नावाचा वासरू होता, ड्रायव्हर सन्नी ड्रायव्हर एकंबे. तर मित्रांनो, घासाघाशी लढतीमध्ये गाडी दोन नंबरला उतारली. बदला नावाचं जे नवीन वासरू नानांनी खरेदी केलं होतं ते सेमी क्रमांक चारमध्ये दोन नंबरला उतरलं, पण चांगला पलाला, चांगली लढत दिली. घासाघाशीत लढतीत जेमतेम ही गाडीचा पराभव झाला. आणि मित्रांनो, दुसरी नवीन खरेदी म्हणजे एक गट क्रमांक पंचवीसमध्ये पळाला भल्ला नावाचा, सेमी क्रमांक पाचमध्ये ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर. गाडी दोन नंबरला उतारली. जशी गटाला गट क्रमांक पंचवीसमध्ये कडेलाच गाडी होती, गटपास झाला होता आणि सेमीला देखील गाडी कडेनेच लागली होती, दोन नंबरला उतरली. असं मित्रांनो कधी कधी होत असतो. धन्यवाद मित्रांनो.